मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे चित्रपट कालपासून प्रदर्शित झालाय.
हा महाराष्ट्र काय लेचा पेचांचा देश नाही आहे. ही वाघाची अवलाद आहे, वाघाची. आणि या वाघाला कुणी डिवचलं तर त्याचे काय भयंकर परिणाम होतात याचे इतिहासात दाखले आहे. आणि भविष्यात पाहायचं असेल.
माझं नाव माहिती आहे का?
हा, टायगर.
सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
मनपा विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते यांनी शिवसेना नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांसाठी या शोचे आयोजन केले होते. कॉलेज रोडवरील सिनेमॅक्स चित्रपटगृहात या शोचे आयोजन करण्यात आले होते. ढोलताशांच्या गजरात चित्रपटाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी घोषणाबाजी करीत पदाधिकाऱ्यांनी चित्रपटगृहात प्रवेश केला. चित्रपटगृहात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घातल्यावर चित्रपटाला प्रारंभ झाला.
कोणत्या कोणत्या हलाखीतून जावं लागलं हे या चित्रपटामुळे प्रत्येक शिवसैनिकाला माहिती होणार आहे आणि त्याचा आत्मविश्वास हा बळावणार आहे.
मुळात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या नावातच सगळं काही आहे. या नावाची मंतरलेली जादूही आपण बघितली. हे रसायनच वेगळं होतं. आदरणीय बाळासाहेबांनी मराठी माणसाला खऱ्या अर्थानं ताट मानेनं उभं राहायला शिकवलं, त्यांना नोकऱ्या दिल्या आणि या महाराष्ट्रात त्यांना सन्मान उपलब्ध केला. परंतु काय तो काळ होता, त्या काळातली परिस्थिती काय होती, ही खऱ्या अर्थानं अनुभवायची असेल तर ठाकरे हा पिक्चर बघितलाच पाहिजे. मी नाशिककरांना आव्हान करणार आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या नावातच एक वेगळी ऊर्जा आहे. तर यांचा जो जीवनपट आहे, ह्या जीवनपटावर आधारलेला जीवनातील केलेल्या आंदोलनांचा आणि त्यांनी वटवलेल्या आणि ठसवलेल्या महाराष्ट्रातील जो ठसा आहे तो सुद्धा आपल्याला या पिक्चरमध्ये बघायला मिळणार आहे. आपण सर्वजण एकदा एकदा तरी हा पिक्चर सिनेमागृहात जाऊन बघा.
यावेळी शिवसेना उपनेते बबन घोलप, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सचिन मराठे, महेश काळे, गटनेते विलास शिंदे, दिलीप दातीर, भागवत अरोटे, सीमा निगळ, श्यामला दीक्षित, सुवर्णा मटाले आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.